श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं आयुष्य हे खूप सुख समाधानाचं जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. सर्वांनी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बघा, मकर संक्रांती हा हिंदू धर्मात एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विशिष्ट धार्मिक आणि आध्यात्मिक कर्म केल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याचबरोबर आयुष्य समृद्ध होत जातं आणि शत्रूंवरती विजय मिळवण्याची शक्यता वाढते असं मानलं जातं. जर तुम्हाला संक्रांतीशी संबंधित झाडाशी जोडलेली माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे की ज्यामुळे शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकतील. तर यासाठी पारंपरिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे झाडं आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये, ग्रंथामध्ये सांगितली गेलेली आहे. तर या माहितीला धार्मिक ग्रंथ, आध्यात्मिक परंपरा आणि तत्वज्ञानानुसार सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, मकर संक्रांतीचं महत्त्व आणि झाडाची भूमिका म्हणजे मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्यामुळे हा दिवस खूप खास, विशेष महत्त्वाचा मानला जातो. याला सूर्य संक्रमण देखील म्हटलं जातं. या दिवशी सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवास सुरू करतो, ज्यामुळे प्रकृतीत सकारात्मक बदल होतो. सण साजरा करताना धार्मिक उपक्रम, दानधर्म, पूजा अर्चा आणि झाडांची पूजा करण्याचंही तितकंच अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. तर भारतीय परंपरेनुसार विशिष्ट झाडांना पवित्र मानलं गेलं आहे. या झाडांची पूजा केल्याने किंवा स्पर्श केल्याने केवळ शत्रूंच्या समस्यापासून मुक्ती मिळत नाही, तर जीवनात सुख, शांती, यश आणि समृद्धी येते असं देखील मानलं जातं. तर मकर संक्रांतीला कोणत्या झाडाला स्पर्श करावा, मी आता तुमच्याबरोबर पाच झाडं सांगणार आहे जे आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये सांगितली गेलेली आहे. तर 5 झाडांना तुम्हाला स्पर्श करण्याची काहीही गरज नाही. 5 पैकी एका झाडांना तुम्हाला आवर्जून स्पर्श करायचा आहे आणि आशीर्वाद आपल्याला आजच्या दिवशी प्राप्त करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. तर पिंपळ झाडाला भारतीय संस्कृतीत ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचं स्वरूप मानलं जातं. या झाडाखाली ध्यान पूजा केल्याने सर्व प्रकारच्या शत्रू अडथळ्यांचा नाश होतो असं श्रद्धाळू देखील मानतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीनंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करा. या झाडाला गंगाजल अर्पण करा आणि झाडाला स्पर्श करून त्याजवळ मनोकामना आपली पूर्ण करायची आहे. आपली मनोकामना आपण ज्या वेळेस झाडाला आपले दोन्ही हात लावायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे, बोलायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा आवर्जून करायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. तर आपल्या मनातील मनोकामना सांगायची आहे. धार्मिक जागृतीने विश्वास म्हटलं जातं की विश्वासाने म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडावर देवी देवता वास करतात. अशा दिवशी पूजा केल्यामुळे शत्रूंचा पराजय होतो. त्याचबरोबर दुसरं झाड म्हणजे वडाचं झाड. वडाच्या झाडाला आयुष्य वाढवणारं झाड मानलं जातं. हे स्थिरतेचं आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं हा वटवृक्ष. तर सूर्यदेवतेच्या मंत्राचा जप करून वडाच्या झाडाला तूप व गंगाजल अर्पण करायचं आहे आणि झाडाला दोरा बांधायचा आहे. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये शांतता आणि शत्रूंचा संपूर्ण नाश होतो. तर दोरा कोणता बांधायचा आहे? शक्यतो मौलीचा धागा आपल्याला बांधायचा आहे. तर आता तिसरं झाड म्हणजे तुळशी माता. तर तुळशीला हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानलं जातं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला तुळशी अतिशय प्रिय आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने वाईट शक्तींचा त्रास होत नाही व शत्रू दुर्लभ होतात. तसेच तुळशीजवळ दिवा लावा, पवित्र मंत्र म्हणा आणि तुळशीला प्रदक्षिणा करायची आहे. परंपरेनुसार यामुळे शत्रूंच्या भानगडी संपुष्टात येतात आणि त्यांच्या नकारात्मक योजना देखील विफल होतात. आता चौथं झाड म्हणजे औदुंबराचं झाड, उंबराचं झाड. तर औदुंबर हे भगवान दत्तात्रेयांचं प्रतीक मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी या झाडाची पूजा प्रार्थना केल्याने दैवी आशीर्वाद मिळतो आणि कुठलेही अडथळे दूर होतात. सकाळी या झाडाला भेट देऊन तेथे दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि ओम द्राम दत्तात्रेय नम या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम द्राम दत्तात्रेय नम या मंत्राचा पठण करायचं आहे. यामुळे शत्रूंची तुलना होत नाही आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होता. तर आता पाचवं झाड म्हणजे बेलवृक्ष. तर भगवान शिवाला प्रिय बेलवृक्ष मकर संक्रांतीसाठी ही महत्वाचं आहे. बेल झाडाखाली शिवलिंगाची पूजा करा आणि बेल पाने अर्पण करा. त्याचबरोबर असं केल्याने तुम्हाला सामर्थ्यशाली मानसिकता मिळते आणि शत्रू सरळपणे आपल्या आयुष्यातील निघून जातात. तर पिंपळाच्या झाडासाठी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र पठण करायचं आहे. मकर संक्रांतीला हे मंत्र झाडाजवळ म्हटल्यानं शत्रूंनी तयार केलेले संकट आपले हलके होतात. त्यासाठी आपल्याला त्या मंत्राचं पठण करायचं आहे. वडाच्या झाडासाठी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम शत्रू संबंधित प्रॉब्लेम्स दूर करण्याला वडाचं हे झाड महत्त्व आहे. तर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तुळशीसाठी ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी झाडाची पूजा झाल्यानंतर पुढे आपल्याला काय करायचं आहे बघा. नैवेद्य अर्पण, झाडांना नैवेद्य म्हणून तिळगुळ, खोबरं आणि लाडू अर्पण करायचं आहे. असं केल्याने शत्रुत्व संपुष्टात येतं. झाडाभोवती 8 प्रदक्षिणा घाला. झाडाभोवती 7 किंवा 8 वेळा प्रदक्षिणा घातल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. शत्रुनाशक यंत्र, दत्तात्रेय, दुर्गा किंवा हनुमानांशी संबंधित यंत्र झाडाजवळ ठेवल्यास त्वरित सकारात्मक परिणाम दिसून येतो. आधुनिक काळात झाडांची पूजा आणि आध्यात्मिक महत्त्व. तर आजची झाडाची पूजा फक्त धार्मिक कारणासाठीच न करता पर्यावरण जपण्याच्या दृष्टीनेही केली जाते. मकर संक्रांती सारख्या सणांमध्ये झाडाला पूजा करणे म्हणजे कल्पनाशक्तीला सकारात्मकता आणि सामर्थ्य देणे. मकर संक्रांतीच्या दिवशी पिंपळ, वड, तुळस, औदुंबर किंवा बेल यांचा स्पर्श किंवा पूजा केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडीअडचणी, दुःख, संकटे, समस्या कमी होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी होऊ लागते. या झाडांची सकारात्मक ऊर्जा तुम्हाला वाढीव शक्ती, यश आणि ऐश्वर्य, तर त्याचबरोबर शत्रूंवरती विजय मिळवून देते. काळजीपूर्वक विधी पूर्ण केल्याने आपल्याला नक्कीच चांगले परिणाम दिसून यायला सुरुवात होते. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी पूजन करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये थोडी गडबड झाली. यूट्यूब परिवाराला इतकीच विनंती करेल की थोडंसं घाई गडबड असल्यामुळे थोडंसं समजून घ्यावा आणि व्हिडिओला लाईक करत जावा प्रत्येक व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.